Audio Jungle.
तीन हजार वर्षापूर्वीपासूनची म्हणजे इसवी सन पूर्व पाचशे वर्षाची नाणी, दुर्मिळ आणि प्राचीन नाण्यांची वैविध्यता, वेगवेगळ्या धातूंचे होन असा दुर्मिळ नाण्यांचा खजिना पुणेकरांसाठी खुला झाला आहे. कर्वे रस्त्यावरील सोनल हॉल येथे International Collector Society of Rare Items यांच्यातर्फे आयोजित कॉईनेक्स पुणे दोन हजार तेवीस या विनामूल्य राष्ट्रीय प्रदर्शनाचं उद्घाटन आज किशोर झुंझुनवाला यांच्या हस्ते झालं. यावेळी व्यासपीठावर International Collector Society of Rare आयटम्सचे संस्थापक बस्ती सोळंकी, अध्यक्ष किशोर चंडक, सहसचिव श्याम मोटे, सचिव शरद बोरा आदी उपस्थित होते. यावेळी पुण्याचे प्रदीप सोहनी, डॉक्टर अभिजित दांडेकर, मुंबईचे गिरीश वीरा, नागपूरचे डॉक्टर प्रशांत पी कुलकर्णी, ठाण्याचे सुबोध एस पेठे यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच यानिमित्त स्मरणिकेचे प्रकाशन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. चोवीस डिसेंबरपर्यंत सकाळी दहा ते सायंकाळी सात या वेळात हे प्रदर्शन खुलं असणार आहे. International Collector Society of Rare Items गेल्या सत्तावीस वर्षापासून नाण्यांचे हे राष्ट्रीय प्रदर्शन आयोजित करण्यात येते. यंदा या प्रदर्शनाचे अठ्ठावीसावे वर्ष आहे. या प्रदर्शनात प्राचीन, मुघल, नजराना, मराठा, एरर अशा दुर्मिळ आणि प्राचीन नाण्यांची वैविध्यता पुणेकरांना बघायला मिळते आहे. या प्रदर्शनात सुवर्ण होन, चांदीचे होन, पितळाचे होन तसेच एन्शंट बीड्स आणि फॅन्सी कॉईन्स दाखवण्यात येणार आहेत. भारताचा इतिहास पाहता सुमारे तीन हजार वर्षापासून भारतात नाणी प्रचलित आहेत. अशी सुमारे तीन हजार वर्षापूर्वीची म्हणजेच इसवी सन पूर्वी पाचशे वर्षाची नाणी या प्रदर्शनात बघायला मिळत आहेत. या प्रदर्शनात चाळीस फ्रेम्स लावण्यात आल्या आहेत.